सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव येथील जुन्या ब्लिचिंग कारखान्याजवळ दोन चारचाकी व एक दुचाकी अशा तिहेरी अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार झाल्याची घटना रविवारी रात्री दहाच्या सुमारास घडली. यात श्रीषा सुरेश शिंदे वय अडीच वर्ष, मूळ राहणार जांभळे जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली व बंदेश दशरथ उळागड्डे वय एक्कावन्न, राहणार कलबुर्गी कर्नाटक हे अपघातात जागीच ठार झाल्याची घटना घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी, सांगली कोल्हापूर महामार्ग उदगाव येथील जुन्या ब्लिचिंग कारखान्याजवळ दोन चारचाकी वाहनं व एक दुचाकी वाहनाचा तिहेरी अपघात झाला. त्रिशा शिंदे व बंदेश दशरथ उळागड्डे यांचा जागीच मृत्यू झाला. यात सूरज महादेव शिंदे वय बत्तीस, राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली, शिवानी सूरज शिंदे वय तेवीस, राहणार जयसिंगपूर, सध्या सांगली, सौरभ संजय शिंदे वय चोवीस, राहणार जयसिंगपूर हे जखमी झालेत. अपघात झाल्यानं मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. रात्री उशिरा मृतदेह जयसिंगपूर प्राथमिक आरोग्य केंद्रातून शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर अडीच वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होते. घटनास्थळी बघ्यांनी गर्दी केली होती. अनेकांनी जखमींना जयसिंगपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. याबाबत जयसिंगपूर पोलिसात रात्री उशिरापर्यंत अपघाताची नोंद करण्याचं काम सुरू होतं.